हो, तुम्ही बरोबर ऐकलंय. उपमुख्यमंत्री Eknath Shinde पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकतात. जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा काय परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणावर होऊ शकतो? काय आहे पडद्यामागचं राजकारण, समजून घेऊया आजच्या भागात. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनल Maharashtra Katta. जरांगे पाटलांचं मराठा आंदोलन मुंबईत पोहोचलं. सर्वात जास्त टार्गेट मुख्यमंत्री DevendraFadanvis. पत्रकारांच्या याच प्रश्नाला उत्तर देताना फडणवीस म्हणाले, जरांगे पाटलांच्या खांद्यावर बंदूक ठेवून कोणीतरी आपली राजकीय पोळी भाजतंय. मला सत्तेवरून खेचण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत, परंतु यामध्ये ते यशस्वी होणार नाही. त्यांच्या आंदोलनाला रसद कोण पुरवत आहे? त्यांच्या या वक्तव्यानंतर ते कदाचित शरद पवारांवर टीका करत असावेत असा सर्वांचा समज होता, परंतु कदाचित यामागे स्वतः महायुतीतले नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde असल्याचे मत काही राजकीय जाणकार करत आहेत. कोणत्या गोष्टी आहेत ज्या DevendraFadanvis सत्तेवरून पाय उतार होणार आणि शिंदे पुन्हा एकदा मुख्यमंत्री होणार याकडे लक्ष वेधून घेत आहेत, पाहूया. यावेळी जरांगे पाटील अंतरवालीतून निघायच्या एक दिवस आधी फडणवीस हे Eknath Shinde आणि AjitPawar या मराठा नेत्यांना काम करू देत नाहीत असं वक्तव्य केलं. त्याच्या चर्चा संपत नाहीत तोवर त्यांनी दुसऱ्या दिवशी अंतरवालीतून निघताना Eknath Shinde हा खरा माणूस आहे, त्यांना गरिबाची जाण आहे, सच्चा माणूस आहे ह्या भाषेत त्यांचं तोंड भरून कौतुक केलं. तेव्हापासून यामागे स्वतः Eknath Shinde तर नाहीत ना असा प्रश्न बऱ्याच जणांच्या मनात आला. असाही फडणवीस शिंदे यांचा अंतर्गत वाद आता लपून राहिलेला नाही. त्यातच जरांगे पाटलांनी सत्ता उलथून टाकण्याची भाषा करत फडणवीसांनी आरक्षण दिलं नाही तर त्यांना सत्तेवरून काढण्याचा निर्णय दिल्लीवरून मोदी आणि अमित शहा घेतील असेही ते म्हणाले. नेमकं जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू असताना अमित शहा मुंबईत गणपतीच्या दर्शनासाठी आले होते. त्यांनी मराठा आंदोलनाच्या प्रश्नासंदर्भात विनोद तावडे यांच्याशी चर्चा केली. आता पुन्हा विनोद तावडे हे फडणवीस विरोधक म्हणून पाहिले जातात हे सर्वांना माहिती. मागील काही वर्षात तर त्यांना फडणवीसांचा पर्याय म्हणून पाहिलं गेलं होतं. अशात या विषयावर शहांनी विनोद तावडेंशी चर्चा करणं राजकीय जाणकारांच्या भुवया उंचावणार आहे. शिवाय यानंतर अमित शहांनी भेट कुणाची घेतली? ती भेट होती एकनाथ शिंदेसोबतची. या भेटीनंतर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक तोंडावर आलेली असताना आणि आंदोलक मुंबईत ठाण मांडून बसलेले असताना अशा परिस्थितीत शिंदे मात्र त्यांच्या दरेगावी का गेले असतील हाही मोठा सवाल आहे.
शेवटी देवेंद्र फडणवीसांना याआधीही मजबुरीत उपमुख्यमंत्री व्हायला भाग पाडणारे अमित शहाच होते असं म्हणतात. त्यामुळे पुन्हा फडणवीसांचे पंख छाटण्यासाठी शहांनी नवीन डाव टाकलेला नाही ना असं म्हटलं जाते. आंदोलनाच्या मागे स्वतः Eknath Shinde आहेत याला दुजोरा देणारा एक अप्रत्यक्ष टोला उद्धव ठाकरे यांनीही लगावला. जेव्हा फडणवीस म्हणाले की जरांगे पाटलांच्या खांद्यावर बंदूक ठेवून कोणीतरी आपली राजकीय पोळी भाजते, त्याच्यावर प्रतिक्रिया देताना उद्धव ठाकरे म्हणाले, कोणाच्या खांद्यावरती बंदूक ठेवण्याची वेळच तुम्ही का येऊ दिली? त्यांचा रोख हा शिंदेकडे होता. हा रोख कळावा याचसाठी की काय दुसऱ्या दिवशी संजय राऊत पत्रकारांशी बोलताना थेट म्हणाले, फडणवीसांना अडचणीत आणण्यासाठी शिंदेंनी आंदोलनाला फूस दिलेली आहे. राऊतांना फडणवीसांची काळजी असण्याचं काही कारण नाही, पण फडणवीसांना डावलून शिंदे मुख्यमंत्री होणार याची चाहूल संजय राऊत यांना लागली आहे का? एवढंच काय, राज ठाकरेंना मुंबईतल्या आंदोलनावर प्रश्न विचारल्यावर त्यांनी फडणवीसांचं नाव न घेता शिंदेंना विचारा असा उल्लेख केला. त्यामुळे एक नाही तर अनेक घटना या Eknath Shinde पडद्यामागं मोठा गेम करत नाहीत ना याकडे बोट दाखवत आहेत. स्वतः भाऊ तोरसेकर जे नेहमी फडणवीसांची स्तुती करताना थकत नाही, त्यांनी नुकताच अनंत चतुर्दशीपूर्वी फडणवीस सरकारचे विसर्जन नक्की झाले या मथळ्याखाली व्हिडिओ पोस्ट केल्यामुळे राजकीय चर्चांना पुन्हा उधाण आलेले. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? राजकीय वर्तुळात सुरू असलेल्या या तर्कांना आणि चर्चांना जो आधार दिला जातोय तो खरा आहे का, की हे फक्त कल्पनांचे इमले आहेत? कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी आपल्या Maharashtra Katta या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.